आपल्याला कल्पना आहे की जलयुक्त शिवार दोन ही योजना आता आपण सुरू केलेली आहे आणि जल हेच जीवन आहे आणि ज्या ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळेस पा जलसंधारणाची महती काय आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि जेव्हापासून आपण जलयुक्त शिवारची कामं केली आहेत तेव्हापासनं दुष्काळाच्या काळातही काही ना काही प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी लोकांना दिलासा देऊ शकतो हे जलरथ जलसाक्षरता करणार आहेत केंद्र सरकारच्या योजना राज्याच्या योजना त्याच्यासोबत जलयुक्त शिवार दोनच्या योजना या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत या माध्यमातून पोचवल्या जाणार आहेत हर घर जल हा एक अतिशय मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने जो हातामध्ये दिला जो आपल्या राज्याने राबवलेला आहे तर त्याची देखील माहिती ही प्रत्येक व्यक्तीकडे त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम या माध्यमातून आपण करणार असं आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत या व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या घटना आहेत त्या घटना गंभीरच आहेत त्याची गंभीरता मी नाकारत नाही पण व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या या घटना आहेत त्याच्यामुळे थे याचा थेट कायदा आणि सुव्यवस्था किंवा राज्याची परिस्थिती याच्याशी संबंध जोडणे अयोग्य आहे प्रत्येक ज्या काही दोन तीन घटना आहेत त्याच्या पाठीमागे काही वैयक्तिक कारणं आहेत त्यांचे वैयक्तिक एकमेकांशी हेवेदावे आहेत त्यांची काही भांडणं आहेत त्यांचे काही व्यवहार आहेत आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही जी काही कारवाई करायची आहे ती कडक कारवाई करतो विजय वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस जग्गा जासूस तयार झाले आहेत त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे असं आहे की छगन भुजबळजी यांना आम्ही सिक्युरिटी दिलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना ज्या धमक्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्या सिक्युरिटीचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश देखील आपण घेत दिलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काळजी सरकारच्या वतीनं घेतली जाईल बघा <coughs> पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की <coughs> उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे त्यामुळे मी आता एवढंच बोलेन गेटवेल सोन त्याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेन उद्धवजी गेटवेल सोन